विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या PhD entrance taste 2024 संदर्भातला. मित्रांनो, पुणे विद्यापीठाने जी ऑनलाईन पद्धतीने पेट परीक्षा आयोजित केली होती किंवा कंडक्ट केली होती, त्या परीक्षेचं पुढं काय झालं या संदर्भात आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, ज्या डेट्स विद्यापीठाने सांगितलं होत्या त्या डेट्स आपण थोडक्यात हायलाईट करण्याचा प्रयत्न करूयात. मग आपण पुढे येऊयात की विद्यार्थ्यांचे काय प्रश्न आहेत आणि विद्यापीठाचं त्याच्यावर काय उत्तर आहे. तर बघा, दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी विद्यापीठाने ऑनलाईन पद्धतीने पेट परीक्षेचं आयोजन केलं होतं. ही PhD entrance test Nashik, Pune आणि अहमदनगर या तीनही जिल्ह्यांच्या वेगवेगळ्या परीक्षा केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने घेतली गेली. आता या परीक्षेचा जो निकाल आहे हा 12 सप्टेंबर 2024 रोजी डिक्लेअर झाला. त्याच्यानंतर खूप कालावधी गेला, पुढे विद्यापीठाचं काहीच नोटिफिकेशन नव्हतं की नेमकं पुढं काय असणार आहे, इंटरव्ह्यू कधी होणार वगैरे काय. त्याच्यानंतर 31 डिसेंबर 2024 रोजी विद्यापीठाने एक SOP म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग सिस्टीम जी आहे ती तयार केली. त्याच्यानंतर PhDची इंटरव्ह्यू प्रोसेस जी आहे तीसुद्धा सुरू केली आणि त्यांनी जे परिपत्रक 31 डिसेंबर 2024 रोजी जाहीर केलं, त्या जाहीर केलेल्या नोटिफिकेशननुसार किंवा परिपत्रकानुसार विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यू जे आहेत हे इंटरव्ह्यू कंडक्ट करण्याचा प्रयत्न त्यांनी त्या सर्क्युलरमध्ये सांगितला. ओके, आता याच्यामध्ये दिनांक 1 जानेवारी 2025 ते दिनांक 31 जानेवारी 2025च्या दरम्यान वेगवेगळे रिसर्च सेंटर आणि विद्यापीठाचे जे डिपार्टमेंट आहे त्या सर्वांनी PhDचे इंटरव्ह्यू कंडक्ट करावे असं त्या सर्क्युलरमध्ये त्यांनी सांगितलं होतं. मग याच्यामध्ये जे विद्यार्थी पेट परीक्षा क्वालिफाय झालेले आहेत आणि जे विद्यार्थी ज्यांचे एक्झाम्शन ज्यांना आहे, ज्यांना सूट होती परीक्षेतून, अशा सगळ्यांचे जे काय आहे इंटरव्ह्यू कंडक्ट केले गेले 31 जानेवारी 2025च्या. आता आज दिनांक 18 फेब्रुवारी 2025 ही तारीख आहे. मग विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की जर 1 जानेवारी 2025 ते 31 जानेवारी 2025च्या दरम्यान वेगवेगळ्या रिसर्च सेंटरवर इंटरव्ह्यू झाले, त्या इंटरव्ह्यूचा रिपोर्ट जो आहे तोही विद्यापीठाला गेला असेल, मग इंटरव्ह्यू झाल्यानंतर कोण सिलेक्ट झालं, कोण नाही झालं, कोणाला किती स्कोअर झालेला आहे, हे काहीही कुठेही वेबसाईटवर किंवा कोणत्याही रिसर्च सेंटरच्या वेबसाईटवर तुम्हाला बघायला मिळत नाही. मग विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हेच प्रश्न आहेत की लिस्ट लागली आहे का, किंवा कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, का झालेलं आहे, कोणाचं का नाही झालेलं आहे, मेरिट लिस्ट लागली असतील तर त्या कुठे लागतील किंवा त्याचा स्कोअर कसा कळेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे ह्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहेत. ओके, आता मित्रांनो आपण 2-3 सर्क्युलरवर याच्यामध्ये चर्चा करणार आहोत. तर एक सर्क्युलर विद्यापीठाने काढलं होतं 29 जानेवारी 2025 रोजी. याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की संशोधन केंद्राच्या अकॅडमिक आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलचं जे ऑडिट आहे ते घेतलं जाणार आहे. आता हे ऑडिट जे आहे हे खूप महत्त्वाचं आहे, कारण विद्यार्थ्यांना संशोधन केंद्रातून ज्या काही फॅसिलिटी मिळतात हे तपासण्याचं काम ह्या अकॅडमिक ऑडिट किंवा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑडिट जे आहे विद्यापीठाचं याच्यामार्फत केलं जातं. आता 29 जानेवारी रोजी हे जे परिपत्रक यांनी विद्यापीठाने दिलं त्या परिपत्रकानुसार त्यांनी डेट दिली होती हे अकॅडमिक ऑडिट पूर्ण करण्याचं 15 फेब्रुवारी. आता 14 फेब्रुवारी 2025 रोजी पुन्हा एक परिपत्रक आलं आणि त्या परिपत्रकानुसार त्यांनी सांगितलं की ही जी डेट आहे ही एक्सटेंड करण्यात आली आहे आणि 28 फेब्रुवारी 2025पर्यंत तुम्हाला हे ऑडिट करता येणार आहे. मित्रांनो, हे ऑडिट फार महत्त्वाचं आहे, कारण सर्व जे काही गाईडलाईन्स विद्यापीठाच्या आहेत, संशोधनाच्या बाबतीत असतील, विद्यार्थ्यांच्या बाबतीत असतील, ज्या ज्या फॅसिलिटी तुम्हाला मिळतात त्या सगळ्या फॅसिलिटीच्या बाबतीत ह्या ज्या गाईडलाईन्स आहेत त्या दिलेल्या असतात आणि त्या फॉलो होतात की नाही हे बघण्याचं काम या अकॅडमिक ऑडिटचं आहे. ऑनलाईन पद्धतीने जे रिसर्च सेंटर आहे हे माहिती भरतात आणि ती चेक करण्याचं काम ह्या ऑडिटच्या माध्यमातून केलं जातं. आता मित्रांनो 14 फेब्रुवारी 2025 रोजी जे सर्क्युलर आलं त्याच्यानुसार ते डेट जी आहे ती एक्सटेंड झालेली आहे. याचा अर्थ असा आहे की तुमचे जे रिझल्ट आहेत हे आता 28 फेब्रुवारी 2025च्या आत बाहेर लागण्याची शक्यता आहे, म्हणजे सगळ्याच रिसर्च सेंटरच्या विद्यार्थ्यांची किंवा विद्यापीठाचे जे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटचे. ओके, आता मित्रांनो बघा, तुमचे इंटरव्ह्यू झाल्यानंतर तुमचा जो काही अहवाल आहे त्या त्या रिसर्च सेंटरचा, तर हा अहवाल जो आहे तो विद्यापीठाला पाठवायचा असतो आणि तिकडनं फीडबॅक येत असतो. मग 31 जानेवारी 2025च्या आत सगळ्या ज्या रिसर्च सेंटरचे इंटरव्ह्यू आहे ते कंडक्ट करा असं विद्यापीठाने सांगितलं होतं. त्यानुसार बऱ्याच बऱ्याच म्हणजे मॅक्झिमम सगळ्याच जे रिसर्च सेंटर आहे त्या सगळ्या रिसर्च सेंटरनी त्यांचे इंटरव्ह्यू कंडक्ट केले आणि त्याचा रिपोर्ट देखील विद्यापीठाला पाठवला. आता विद्यापीठाने ह्या सगळ्या रिसर्च सेंटरचे अहवाल जे आहे ते त्याची तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये त्यांना एक गोष्ट निदर्शनास आली की महाराष्ट्र सरकार जे आहे ते आरक्षणाचं जे धोरण आहे त्या धोरणानुसार वेगवेगळ्या गाईडलाईन्स देत असतं आणि त्या धोरणानुसार तुमची अंमलबजावणी जी आहे आरक्षण धोरणाची ती व्हायला पाहिजे. मग विद्यापीठाच्या असं निदर्शनास आलं की बऱ्याच ठिकाणी आरक्षणाचं धोरण जे आहे ते व्यवस्थित त्याची अंमलबजावणी झाली नाही. तर विद्यापीठाने पुन्हा सांगितलेलं आहे की तुम्ही ती व्यवस्थित काय म्हणतात त्याला गाईडलाईन्स बघा विद्यापीठाच्या आणि त्या पद्धतीने आणि महाराष्ट्र शासनाचं धोरण जे आहे त्या धोरणानुसार जे प्रवर्ग आहे त्या प्रवर्गानुसार तुम्ही मेरिट लिस्ट लावा आणि त्याच्या पद्धतीने ते जो रिझल्ट आहे तो डिक्लेअर करा. तर मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की विद्यापीठांचं किंवा महाराष्ट्र सरकारचं जे काही आरक्षण धोरण होतं त्या धोरणानुसार पाहिजे तशा मेरिट लिस्ट डिक्लेअर झालेल्या नाहीत किंवा त्याचा प्रेफरन्स जो आहे तो मिळालेला नाही आहे, म्हणून विद्यापीठाने हे सर्क्युलर काढलं आणि त्या सर्क्युलरनुसार त्यांनी हे गोष्टी करायला लावलेल्या आहे. आता दुसरं जे सर्क्युलर होतं ते 28 फेब्रुवारीपर्यंत आहे अकॅडमिक ऑडिटचं. तर याचा अर्थ तुम्हाला मी मगाशी सांगितला की 28 फेब्रुवारीच्या आत बाहेर तुमचा निकाल हा लागलेला असेल आणि हा निकाल कुठे पाहायचा, तर ज्या ठिकाणी तुम्ही PhDसाठी इंटरव्ह्यू दिला आहे, ज्या रिसर्च सेंटरला असेल किंवा विद्यापीठाच्या डिपार्टमेंटला दिला असेल तर त्या त्या रिसर्च सेंटरवर किंवा विद्यापीठाच्या साईटवर किंवा रिसर्च सेंटरच्या साईटवर तुम्हाला हे निकाल बघायला मिळतील. जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत ते त्यांचे स्कोरसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. त्याच पद्धतीने ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे तर पुढच्या प्रोसेससाठी त्यांना ईमेलसुद्धा आलेला असू शकतो, तर तुम्ही ईमेलसुद्धा चेक करत राहा. मित्रांनो, याच्यामध्ये आरक्षण धोरण कसं असायला पाहिजे, एक एक्झाम्पल त्यांनी सांगितलं. समजा 4 जागा या ओपन कॅटेगरीसाठी होत्या, एक जागा SC कॅटेगरीसाठी आहे, एक OBCला आहे, एक NTला आहे, ओके, एखादी ST कॅटेगरीसाठी आहे. तर असे हे सगळ्या कॅटेगरीच्या जागा आहे. ओके, आता याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की कॅटेगरी सोडून जे बाकीचे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यामधून तुम्ही ओपनच्या 4 जागा भरा, मग भले ते दुसऱ्या कॅटेगरीचे असतील तरी, म्हणजे अदर कॅटेगरी टू ओपन असे तुम्हाला जागा भरता येतील. मात्र रिझर्वेशनच्या ज्या जागा आहेत त्या ठिकाणी ओपनचा कॅन्डिडेट जाऊ शकत नाही, त्या ठिकाणी त्याच कॅटेगरीचा विद्यार्थी असावा असं विद्यापीठाने आरक्षण धोरणाचं सांगितलेलं आहे. मग याच्यामध्ये ओपनच्या ज्या जागा आहेत त्या सगळ्या भरण्यात याव्या, भले विद्यार्थी दुसऱ्या कॅटेगरीचा असला तरी, आणि कॅटेगरीच्या जागेवर कॅटेगरीचाच विद्यार्थी भरता म्हणजे भरायचा आहे. या पद्धतीने सर्क्युलर जे आहे ते विद्यापीठाने दिलेलं आहे 14 फेब्रुवारीचा. या पद्धतीने तुमचे जे ॲडमिशन आहेत किंवा मेरिट लिस्ट जे आहे ते लवकरच डिक्लेअर होतील आणि ॲडमिशन प्रोसेस जी आहे ती लवकरच सुरू होणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या मनातील जे काही संभ्रम आहे तो कदाचित या व्हिडिओच्या माध्यमातून कमी होण्याचं चान्सेस आहे किंवा तो जो संभ्रम आहे तो दूर होण्याची शक्यता मला वाटत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.